संतोष देशमुख हत्या प्रकरणात walmik karad हाच मास्टर माइंड असल्याचं सीआयडीने न्यायालयात दाखल केलेल्या दोषारोप पत्रातून समोर आलंय. कराड हा मंत्री धनंजय मुंडे यांचा निकटवर्ती आहे. धनंजय मुंडे यांनीच तशी कबुली दिली होती. त्यामुळे मुंडे देखील अडचणीत आलेत. शिवाय कराडनेही मुंडेंचा निकटवर्ती असल्याचा दिलेला पुरावाही आता समोर आलाय. समोर आलेल्या कागदपत्रांमध्ये एफ आय आर नंबर एकशे चौऱ्याहत्तर दोन हजार तेवीस तारीख दिनांक अठरा नऊ दोन हजार तेवीस असा उल्लेख आहे. माननीय नामदार धनंजय मुंडे साहेब, कृषी मंत्री, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांचे परळी वैजनाथ येथील घराशेजारचे संपर्क कार्यालयाचे संपूर्ण व्यवस्थापन मी पाहतो असा स्पष्ट उल्लेख त्यात कराडनं केलेला दिसतो. धनंजय मुंडे यांच्या घर व ऑफिसचं व्यवस्थापन हा walmik karad बघत होता असं त्याने स्वतः कबूल केल्याचं या कागदपत्रांमध्ये दिसतं. शिवाय मुंडे यांनीही याबाबत कबुली याआधी दिली आहे. मंत्री धनंजय मुंडे यांचा उजवा हात म्हणून Walmik Karadची ओळख होती. बीड जिल्ह्यात तर पक्षाचं पद नसतानाही तो प्रशासनात रुबाब गाजवायचा. याला धनंजय मुंडे यांचंच पाठबळ असल्याचा आरोप भाजपचे आमदार सुरेश धस, sharad pawar गटाचे आमदार संदीप क्षीरसागर, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार प्रकाश सोळंके यांनी केला होता. आमदार सुरेश धस, सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनीही मुंडे आणि कराड यांचे व्यवहारिक नाते कसे आहे हे सांगितलं होतं. कराडने वाहन चालक, मावस भाऊ, दुसरी पत्नी अशा अनेकांच्या नावावर बीडसह राज्यभरात, परदेशात कोट्यावधी रुपयांच्या मालमत्ता खरेदी केल्याचा आरोपही झाला. खंडणी मागणं, धमक्या देणं, अपहरण करून खून करण्यासारखे गंभीर गुन्हे कराड व त्याच्या साथीदारांनी केले. हे सर्व कोणाच्या आशीर्वादाने केलं असे आरोप विरोधक करत असून सर्वांचा निशाणा थेट धनंजय मुंडे यांच्याकडे आहे. हत्या प्रकरणात कराडसह विष्णू चाटे याचंही नाव आहे. चाटे आणि कराड हे मावस भाऊ लागतात. हा चाटे अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा केज तालुकाध्यक्ष होता. लाडकी बहीण योजना सुरू झाल्यानंतर प्रत्येक मतदारसंघात समन्वयासाठी एक समिती तयार केली. यात पालकमंत्री असताना धनंजय मुंडे यांच्या शिफारसीवरून परळी मतदारसंघातला अध्यक्ष कराडला केलं गेलं होतं. पाटोदा तालुक्यातल्या सावरगाव घाट इथे दसरा मेळाव्याच्या दिवशी मंत्री पंकजा मुंडे यांनी ज्यांच्याशिवाय धनंजय मुंडे यांचं पानही हलत नाही असे walmik karad असं म्हणत कराडचा नामोल्लेख केला होता. या साऱ्याच्या पार्श्वभूमीवर समोर आलेला हा पुरावा महत्त्वाचा मानला जातोय. या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत लोकमत सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत. धन्यवाद.